नमस्कार. रंग माझा वेगळा ही मालिका संपल्यानंतर आता अभिनेत्री रेश्मा शिंदे ही काय करते, चला जाणून घेऊया. तर मित्रांनो, रेश्मा शिंदे ही मराठी मनोरंजन विश्वातील अतिशय लोकप्रिय अभिनेत्री आहे. रेश्माने रंग माझा वेगळा या मालिकेत देखील अतिशय उत्तम असा अभिनय केला. रेश्माच्या रंग माझा वेगळा मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. तर रेश्माला आपण आजवर अनेक मालिकांमधून पाहिलेलं आहे. रेश्माने रंग माझा वेगळा या मालिकेत दीपाची भूमिका साकारली होती. रेश्मा रंग माझा वेगळा मालिका संपल्यानंतर काय करते असा प्रश्न आता सर्वच चाहत्यांना पडलेला आहे. तर चला जाणून घेऊया ती काय करते. तर रेश्मा ही रंग माझा वेगळा ही मालिकेवर काहीही करत नसून ती तिच्या नवीन प्रोजेक्टची चाहते वाट पाहत आहेत. तर ती तिच्या आता नवीन प्रोजेक्टमध्ये बिझी आहे. लवकरच ती तुम्हा आम्हा रसिक प्रेक्षकांसाठी नवीन प्रोजेक्ट घेऊन येणार आहे. तिची नवी मालिका किंवा तिचा नवीन सॉन्ग किंवा नवीन चित्रपट पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व तिच्याबरोबर जोडीला तुम्हाला कोण पाहिजे त्या अभिनेत्याचं नावसुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद.